इथला पाऊस झालेला आहे तर आज आजपर्यंत किती झालेला नाही. काय तिथं नुसतं शेतकरी परेशान झालेला आहे. काय दुष्काळ जे आपला हिरवा दुष्काळ जाहीर करायला पाहिजे त्यांनी.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
हो, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
म्हणजे आता प उत्पन्न काहीच येत.
पाऊस झालेला आहे तर आज आजपर्यंत किती झालेला नाही. काय तिथं नुसतं शेतकरी परेशान झालेला आहे. काय दुष्काळ जे आपला हिरवा दुष्काळ जाहीर करायला पाहिजे त्यांनी.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
हो, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
म्हणजे आता प उत्पन्न काहीच येत नाही, येणार नाही.
उत्पन्न काय मुंग गेलेत का कपाशी जेमतेम आहेत. कापूस बी मध्ये काही ठिकाणा नाही आहे.
नाही.
का का मक्यात मक.
वेळ म्हणजे
मशागत करायला वेळ मारत नाही. मला तर असं वाटतं का शेत सरकारने डायरेक्ट ओला दुष्काळ जाहीर करावा.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
तर त्याच्या त्याशिवाय परिस्थितीच नाही आहे.
काय उत्पन्न काहीच येणार नाही.
उत्पन्न झिरो बजेट आहे डायरेक्ट.
काय लागलेला खर्च निघेल.
लागायला खर्चसुद्धा निघणार नाही अशी कंडिशन झालेली आहे.
अच्छा.
केली आहे आणि सततचा पाऊस सुरू असल्यामुळे जुलै महिन्यापासून तर कोणतीच कामं होत नाही.
हां.
पिकं बसून गेली, थपकून गेली, पिवळी पडत आहेत. परत तणनाशक मारलं तरी ते तण दुसऱ्या दिवशी तर न म्हणजे काही उपयोग होत नाही. औषधीचा फवारा मारला, रिझल्ट मिळत नाही आहे. पुन्हा पुन्हा खर्च करावा लागतो आहे आणि नुसतं लॉसमध्ये खर्च काही निघणार नाही.
chopda तालुक्यात यावर्षी सततचा पाऊस सुरू आहे आणि या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांनी शेतातलं पेरणी केलेल्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर तण जे आहे ते आता वाढलेलं आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांना आंतरमशागत देखील करता येत नाही आहे, कारण सतत पाऊस पडत असल्याने शेतात ओलावा आहे आणि या ओलावामुळे शेतात मोठ्या प्रमाणावर जे तण जे वाढलेलं आहे. पावसाने उघडीप दिल्यानंतर शेतकरी राजा हा जो आहे तो श तणनाशकची फवारणी करत आहे, परंतु फवारणी केल्यानंतर देखील लगेच पाऊस पडत असल्याने त्या तणनाशक फवारण्याचा काहीच उपयोग होताना दिसत नाही आहे. शेतकऱ्याचा खर्च वाढतो आहे, परंतु यावर्षी उत्पन्न क मध्ये मोठ्या प्रमाणावर घट हो होणार असल्याने जो लागलेला खर्च आहे तो देखील निघणार नाही आहे. शासनाने या संपूर्ण गोष्टी लक्षात घेऊन सर शेतकऱ्यांना दिलासा द्यावा यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शा शासनाने शेतकऱ्यांना भरीव अशी मदत द्यावी अशी मागणी आता chopda तालुक्यातील शेतकऱ्यांकडून होताना दिसत आहे. chopdaहून Umesh Nagrale, news state Maharashtra.